वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार. सुर्वे परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या उदात्त हेतूने छत्रपती शिवाजी महाराजांच्या असंख्य मावळ्यांनी आपले तन मन धन अर्पून स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मोलाचे योगदान दिले. असाच एक स्वराज्य रक्षक, रणझुंजार, महापराक्रमी बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना यांनी आपल्या जीवाची बाजी लावून पावनखिंडीमध्ये जो महापराक्रम बजावला, त्या पराक्रमाची शौर्यगाथा तांत्रिक देखाव्याच्या रूपाने आपल्यासमोर सादर करत आहोत.
12 जुलै 1660, आषाढी पौर्णिमेची रात्र. रात्री 10च्या सुमाराला शिवराय पन्हाळगडावरून निघाले. झाडाझुडपातून आणि खाच खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेनं धावत होती. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होतं, छाताड धडधडत होती, विजा लखलखत होत्या, पालखी धावत होती, नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या. शिवाजी महाराजांनी पालखी थांबवली आणि शिवा काशीदकडे पाणावलेल्या डोळ्यांनी बघून म्हणाले, पुढं काय होणार आहे तुला माहिती आहे शिवा? तेव्हा शिवा काशीद म्हणाला, राज, अहो तुमची ही कापडं माझ्या अंगाला लागली तवाच ह्यो शिवा मेला. अहो राज, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय हो. अजून काय पाहिजे या माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगत्यात, पण माझ्या बाबतीत लोक म्हणत्याल की ह्यो शिवा, ह्यो शिवा असा बिलंदर, ह्यो महाराजांचं, शिवाजी राजांचं मरण मेला. आणि मरुशान बी हजारो वर्ष जगीन मी राज. येतो.
रात्रीचे चारही प्रहर जांघड जांघड चिखलातून आम्ही धावत होतो. उगवतीला पांढर पाण्यापाशी घोडखिंडीच्या मुखाशी आम्ही पोहोचलो.
राजे, पुरे झाला युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी.
वेळ ओळखा राजे. उगाच इरेला पेटून मराठा देश, आशा, कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन दटावतोय असं समजा. पुढे निघा, विशाळगड जवळ करा.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे.
आता हीच आमची जागा. कुणाचं नाव कुठं कोरलं जातं, आमचं या इथे कोरलं जाणार आहे. राजे, हेच आमचं वैकुंठ, हीच आमची पंढरी. आजचा उत्सव साजरा करू द्या. पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्याबरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका. राजे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण बाजी.
पुरे झालं. जा राजे, जा.
जा राजे. कोयाजी, तुम्ही राजांची पाठराखण करा. वय राजा, जा जा राजे.
जा राजे, पुढे वा.
राजे जा तुम्ही, आम्ही आहोत.
राजा.
येतो.
जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
जय भवानी!
पहाटे उगवणारा सूर्य त्या दिवशी ढगाआड लपला होता. जणू त्याला घोडखिंडीत फाकणाऱ्या मावळ्यांच्या पराक्रमाच्या तेजाचं दर्शन घ्यायचं होतं.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
चल.
यलगार हो.
सूर्य मावळतीला पोहोचला, पण जणू सरत्या प्रहरातला मराठ्यांचा पराक्रम पाहायला तोही स्तब्ध झाला होता. झुंज सुरू होऊन आता तब्बल 9 घटिका उलटू लागल्या होत्या.
तोफा वाजवा, तोफा वाजवा! आमचे बाजी वाट पाहत असतील तिकडं. अरे आम्ही सांगतोय, तोफ वाजवा!
हा केवळ कासारी नदीचा उगम नाही, शौर्याची, बलिदानाची गंगोत्री आहे. ही केवळ घोडखिंड नाही, तर पुढची हजारो वर्ष कुणालाही अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारी ही आहे पावनखिंड.